राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक कशी व आज कांद्याला तर मित्रांनो आज कांद्याला हायेस्ट भाव किती मिळाला? तर बाजार समिती खेड चाकण आवक चारशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण पस्तीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आवक तीन हजार सहाशे साठ क्विंटल, कमीत कमी दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे दहा रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी अकराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण तीन हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक सहा क्विंटल, कमीत कमी पंचवीसशे, सर्वसाधारण चौतीसशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी बावीसशे, सर्वसाधारण तेहतीसशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. पुणे मोशी या ठिकाणी आवक आठशे एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी पंधराशे, सर्वसाधारण पंचवीसशे, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक सहा हजार दोनशे चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण बत्तीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव.